गुरुराया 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 गुरुराया. गुरुराया गुरुराया कृपा सुद्यावी, कृपा सुद्यावी, कृपा सुद्यावी दत्त गुरुराया, कृपा सुद्यावी गुरुराया गुरुराया. सूर राहू दे रे तुझे गुण गाया, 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 राहू दे रे तुझे गुण गाया, सूर राहू दे रे तुझे गुण गाया, सूर राहू दे रे तुझे गुण गाया गाया, सूर राहू दे रे तुझे गुण गाया गाया, सूर राहू दे रे तुझे गुण गाया, सूर राहू दे रे तुझे गुण गाया,
सूर राहू दे रे तुझे गुण गाया, सूर राहू दे रे तुझे गुण गाया.
कृपा द्यावी दत्त गुरुराया, कृपा द्यावी दत्त गुरुराया,
कृपा द्यावी दत्त गुरुराया, कृपा द्यावी दत्त गुरुराया,
कृपा द्यावी दत्त गुरुराया, दूर राहू दे रे तुझे गुण गाया,
दूर राहू दे रे तुझे गुण गाया, दूर राहू दे रे तुझे गुण गाया.
गाया, औदुंबर निराकार, औदुंबर निराकार,
औदुंबर निराकार, औदुंबर निराकार,
हो औदुंबर निराकार, औदुंबर निराकार,
औदुंबर निराकार, औदुंबर निराकार,
औदुंबर निराकार, नित्य तुझे धाम, औदुंबर निराकार, नित्य तुझे धाम,
औदुंबर निराकार, नित्य तुझे धाम, औदुंबर निराकार नित्य तुझे धाम.
औदुंबर निराकार नित्य तुझे धाम. श्रीपाद वल्लभ गोड तुझे नाम. श्रीपाद वल्लभ गोड तुझे नाम.
श्रीपाद वल्लभ गोड तुझे नाम. श्रीपाद वल्लभ गोड तुझे नाम.
श्रीपाद वल्लभ गोड तुझे नाम. कृपा तू द्यावी दत्त गुरुराया. कृपा तू द्यावी दत्त गुरुराया.
सूर राहू दे तुझे गुण गाया. सूर राहू दे तुझे गुण गाया. सूर राहू दे तुझे गुण गाया.
तीन शिरे सहा हात तेज रूप ध्यान. तीन शिरे सहा हात तेज रूप ध्यान.
तीन शिरे सहा हात तेज रूप ध्यान. तीन शिरे सहा हात तेज रूप ध्यान.
तीन शिरे सहा हात तेज रूप ध्यान. दर्शन घडता तुमचे आनंदले मन, आनंदले मन, आनंदले मन. दर्शन घडता तुमचे, दर्शन घडता तुमचे आनंदले मन, आनंदले मन, आनंदले मन, आनंदले मन, आनंदले मन. दर्शन घडता तुमचे आनंदले मन, आनंदले आनंदले मन, आनंदले मन, आनंदले मन, आनंदले, आनंदले, आनंदले मन. तीन शिरे सहा तेज रूप ध्यान, दर्शन घडता तुमचे आनंदले मन. कृपा तू द्यावी दत्त गुरुराया, कृपा तू द्यावी दत्त गुरुराया.
सूर राहू दे तुझे गुण गाया, सूर राहू दे तुझे गुण गाया, सूर राहू दे तुझे गुण गाया.
रात्र दिन ध्यास तुझा देवा, रात्र दिन ध्यास तुझा देवा,
रात्र दिन ध्यास तुझा देवा, रात्र दिन ध्यास तुझा देवा,
रात्र दिन ध्यास तुझा देवा, देवा. गुरुराया, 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 गुरुराया. गुरुराया, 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 गुरुराया. बाबा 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 गुरुराया, पळे जागा बाबा गा मा ग पळे जागा बाबा गा रे गुरुराया गुरुराया ध्यास तुझा देवा, रात्रंदिन आम्हा ध्यास तुझा देवा, मागणे काही चंद्रकोरी राणा, मागणे काही चंद्रकोरी राणा.
चंद्रमौळी राणांचं गुरुरायांना म्हणणं काय की सुर राहू दे रे तुझे गुण गाया, कृपा असू द्यावी दत्त गुरुराया. आणि शेवटला काय म्हणतात, रात्रंदिन आम्हा ध्यास तुझा देवा, रात्रंदिन आम्हा ध्यास तुझा देवा, मागणे काही चंद्रमौळी राणा. आपण देवाकडे काय मागतो? आपण देवाकडे काय मागतो? मला हे दे, मला ते दे, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, मला हे मिळालं तर मी तुझा नवस फेडील, असं करील, तसं करील. देवाकडे जो मागतो तो भिकारी असतो. देवाकडे जो मागत बसतो ना, मला हे दे, मला ते दे, तुझे गुण गाण्यासाठी फक्त सूर दे, तुझे गुण गाण्यासाठी फक्त मला सूर दे गळ्यामध्ये, बस.